खान्देश मराठा मंडळतर्फे शेतकरी वसंतराव साळुंखे मुकटी खान्देश गौरव पुरस्काराने सन्मानित. धुळे तालुक्यातील मुकटी येथील शेतकरी वसंतराव भिकनराव साळुंखे हे गेल्या अनेक वर्षापासून पूर्वी परंपरागत शेती व्यवसाय करीत असून त्यांनी आधुनिक तंत्रज्ञानात योग्य वापर करीत त्याचबरोबर शेतकऱ्यांचे आर्थिक स्थैर्य टिकून राहावे या उद्देशाने ते शेती व्यवसाय करीत असून स्वतःच्या शेतावर विविध प्रयोग देखील राबवित आहेत. तर या शेतीत विविध प्रयोग राबवून या ठिकाणी शेती उत्पादनात वाढ करून शेतपीक घेत असून शेतकरी समृद्ध झाला तरच गाव समृद्ध होते हा सदर उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवत पुढे शेतीमध्ये विविध बदल करून कमी खर्चात उत्पन्न कसे वाढेल या पद्धतीने ते शेती व्यवसाय करीत आहेत. या ठिकाणी शेताला लागूनच केटीवेअरचा बंधारा या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून त्यांनी मिळवून घेतला. या केटीवेअरच्या माध्यमातून या ठिकाणी पाणी अडवून पाणीचा निचरा होऊन शेतकऱ्यांना या ठिकाणी मुबलक पाणी निर्माण करून दिले आहे. शेती व्यावसायिक पूरक पाणी उपलब्ध झाल्याने या ठिकाणी शेतकरी हा समाधानी झाला असून तर अशा पद्धतीने कार्य करणाऱ्या या शेतकरी मुकटी येथील शेतकरी वसंतराव भिकनराव साळुंखे यांना दिवंगत स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या हस्ते पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. तर त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाच्या वतीने देखील वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार दोन हजार वीस सर्वसाधारण गटातून वसंतराव भिकनराव साळुंखे मुकटी शेतकरी यांना सन्मानित करण्यात आले. तर नुकतेच या ठिकाणी खान्देश मराठा मंडळाच्या वतीने देखील कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाअंतर्गत या ठिकाणी प्रगत उत्कृष्ट शेतकरी म्हणून खान्देश गौरव पुरस्काराने या ठिकाणी वसंतराव साळुंखे यांना सन्मानित करण्यात आले. गौरवचिन्ह देऊन त्यांना या ठिकाणी गौरवण्यात आले. तर गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी ती तीन हेक्टर वीस आर या क्षेत्रात शेती विविध पीक उत्पादन करीत असून ज्यात चिनी मका, वांगे, लिंबू, केसरी, आंबे, सीताफळ, पेरू, गहू, ज्वारी अशी पिकं या ठिकाणी उत्पादित करून उत्पन्न घेत आहेत. त्याचबरोबर शेतीपूरक व्यवसाय देखील ते करीत असून गांडूळ खत, जीवामृत, गीर गाई, गावरानी गाई पालनपोषण करून या ठिकाणी दुग्ध व्यवसाय देखील ते करीत आहेत. विविध समाजित उपक्रम देखील ते राबवित असतात, सहभागी होत असतात, ज्यात प्रामुख्याने रक्तदान शिबिर, शेतकऱ्यांसाठी विविध चर्चासत्र, बचत गटांच्या माध्यमातून देखील या ठिकाणी शेतीचे विषयी शेतीविषयक मार्गदर्शन ते करीत असतात. तर ते धुलिया ऑर्गॅनिक प्रोड्युसर फार्मर कंपनीचे संचालक देखील असून वृक्षदिंडी काढणे, शेतीविषयक जनजागृती करणे असे विविध उपक्रम ते राबवित आहेत. शेतकऱ्यांनी आपल्या शेतीसाठी रासायनिक खते न वापरता या ठिकाणी शेती करावी असे देखील आवाहन त्यांनी या प्रसंगी केले. तर शेती व्यवसायासाठी मार्गदर्शन लाभल्यास नक्कीच मार्गदर्शन देखील करण्यात येईल असे देखील त्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
दादा बोला.
माझे नाव वसंतराव भिकनराव साळुंखे मुकटी, शेतीनिष्ठ कृषी पुरस्कार शेतकरी, महाराष्ट्र शासन. मला आता खान्देश गौरव पुरस्कार मिळाला आहे पुण्याला खान्देश मंडळामार्फत. ते खान्देश मंडळाचं मी खूप आभारी आहे. एक खानदेशी माणसाचं त्यांनी म्हणजे खान्देश गौरव पुरस्काराची निवड केली. खरोखर मी त्या क्षेत्रामध्ये कामगिरी केलेली आहे, शेती क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी. त्यावेळेस हा केटीवेर होता, हा केटीवेर कोणी बनवू देत नव्हता. आम्ही केटीवर त्यावेळेस केटीवर बनवून आज आमच्या परिसराची पूर्ण परिस्थिती पाण्याची पातळी वाढवली आहे. आमच्या बांधावरती आम्ही वृक्ष लागवड, आंब्याची लागवड, केसरी आंबे त्याची लागवड केलेली आहे. मी शाश्वत शेती म्हणजे जवळजवळ दोन हजार चारपासून केलेली आहे आणि आज त्या शेतीवर श केंद्र सरकारने भर दिलेला आहे आमच्या शाश्वत शेतीला. म्हणजे आमच्या खरोखर केलेल्या कार्याला आम्हाला आता ते यश आलेलं आहे. माझ्याजवळ गीर गाई आहेत, मी गीर गाईचं उत्पन्न घेतो, दुधाचं उत्पन्न घेतो, दूध डेअरीला हे करतो. गांडूळ खत कचरा युनिट आहे, ते गांडूळ खताचं युनिटसुद्धा शेतासाठी उपयोग करतो. मी नवीन नवीन प्रयोग आता आता माझा मक्का या शेतावरती चिनी मक्का चिनी मक्का लागवड केलेली आहे. आत्मा कृषी विभाग आत्मा अंतर्गत चिनी मक्काची लागवड केलेली आहे. चिनी मक्का म्हणजे हा चार बाय दोन फूट अंतरावरती, तर चार बाय दोन फुटावरती एक एका ड्रीपवरून अंतर वीस सेंटीमीटर आहे. एका मक्याचं वीस सेंटीमीटर, एका ड्रीपला दोन आहेत, दोन म्हणजे एका ड्रीपमध्ये आठ आठ मक्याचे जे रोप आले तर त्यात दोन लावण्याचा अर्थ एक आहे की दोघांच्या याच्यामध्ये क क मका करण्याचं प्रमाण कमी होतं, वारा वादळामुळे पण करण्याचं प्रमाण कमी होतं. आणि ची चिनी मका लागण्याचं उद्दिष्ट म्हणजे महाराष्ट्र शासनाने जेवढ आत्मा योजनेअंतर्गत राबवलेला प्रकल्प आहे तो आम्ही एक सेंद्रिय शेतीच्या गटामार्फत आम्ही राबवलेला आहे. आणि असंच आम्ही नवीन नवीन प्रयोगाला तर माझ्या भाजीपालाचं क्षेत्र आहे, वांग्याचे क्षेत्र आहे. वांग्याच्या क्षेत्रामध्ये मी अशी उल्लेखनीय का का हे हे गावात पहिल्यांदा मला कोण रोप देत नव्हतं वांग्याचं त्यावेळेस, पण आता मी काय वांगे माझ्या नावानिशी विकले जातात, माझ्या नावाची माझी मार्केटिंग मी व्यवस्था हे केलेली आहे. आता इथून काही जनता आमच्या ग गा शेतातून घेऊन जातात पूर्ण मार्केटिंग, म्हणजे माल चांगला दिल्यानंतर कोणी बी का दोन जण लोक येतात आम्हाला आलं का त्यांचे फोन येतात आम्हाला, आम्ही आम्हाला फोन लावा लागेल, त्यांचे फोन येतात आम्हाला की आम्हाला वांगे द्या की किती केवढे आहेत, काय भावाने द्याल की आम्ही आमच्या भावाने ठरवतो. म्हणजे शेतकऱ्याला खरोखर याची गरज आहे की आपण आपला मालाचा भाव आपण ठरवला गेला पाहिजे, तेव्हा शेतकरी हा पुढे जाऊ शकतो. आता मी सर्व क्षेत्रात म्हणजे त्या दिवशी प्रधान सचिव आले होते आमच्या कृषी विभागाचे प्रधान सचिव होते राष्ट्रीय साहेब म्हणून होते, त्यांना मी त्या दिवशी तसाच शेतकऱ्यांचा प्रश्न मांडला. साहेब म्हटलं सी सी आयला फक्त सहा क्विंटल का पाहिजे मोजले जाते, ते तेवीस क्विंटल मोजले जाते. तर त्या साहेबांनी आमचा विचार करू असं बघितलं होतं. म्हणजे आम्ही असं प्रयत्न क कुठे कुठे नवीन मांडतो. मी श शालेय शिक्षण याच्यामध्ये त्या मुलांचं पाणी अडवा पाणी जिरवा या वृक्षदिंडीचं गावात हे केलेलं आहे. रक्त रक्तदान शिबिरांमध्ये भाग घेतला, त्या तिथं आम्ही उभं राहून रक्तदान शिबिर करून घेतलेलं आहे. सर्वच कामामध्ये रस्ता त्या आपला शेती शिवार रस्ते, या शेतीवर शिवार रस्त्यांमध्ये आम्ही सर्व शेती शिवार रस्त्यांची गावाच्या पूर्णची हे केली आम्ही आणि त्या शेती शिवार रस्त्यांची आज पूर्णच उतार्यावर नोंद होणार आहे. आणि ते आम्हाला शेती शिवार रस्ते खूप मोठे जे म्हणजे आम्हाला योगदान मिळणार आहे. त्याच्यात शेती शिवार रस्ते मोठमोठे शासनाकडे वीस कोटी अंतर झाल्यामुळे आम्हाला सर्व शेतीला म्हणजे आज शेतीचे मूल्य वाढणार आहे आमच्या शेती शिवार रस्त्यामुळे. म्हणजे आम्ही नवीन मी कुठलं गांडूळ कल्चर युनिट स्वतः तयार करतो, त्यावेळेस आम्ही गांडूळ कल्चर युनिट तयार जेव्हा करायचो आम्हाला त्या लोक सांगायचे लोक की काय आहे एकच काय का तुम्ही आज गांडूळ काय काय करतात. आम्ही त्यावेळेस आम्हाला खाप येडे म्हणायचे. आज त्याच्यावर शासनाचा भर आहे. आम्ही शाश्वत शेती मी करतोय. घराचं शेणखत आहे, गुरु आहेत, गाई आहेत, बैल स्वतःचे सर्व घर शेणखत असल्यामुळे भरपूर प्रमाणात आमचा सेंद्रिय कर्ब वाढलेला जमिनीचा. सेंद्रिय जमिनीची पोत जी होती पहिल्यांदा जी पोत शे सेंद्रिय शेतीची पोत होती, आज सेंद्रिय कर्ब वाढल्यामुळे आमच्या शेतीची आज एकदम टणटणात म्हणजे जिवंत आहे, कुठल्याच प्रकारचा तिचा हे नाही. आम्ही शाश्वत शेती, विषमुक्त शेती याची आम्ही करत आहोत. आणि मी त्या खान्देश गौरव पुरस्कार त्या खा चेअरमनचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांचं मंडळाचे आजी माजी सदस्य यांचे मी आभार मानतो की एक खान्देश गौरव पुरस्कार मिळाला एका शेतकऱ्याचा खूप त्यांनी वर म्हणजे खरोखर त्या माझा शेतकऱ्याचा आज माझी उन्नती मला छातीत भरभरून आली की मला की बुवा असा आपला विचार झाला. आपल्याला त्यावेळी येडं म्हणत होते लोक, आपल्याला आज विचार झालेला आहे, कुठेतरी काहीतरी काही विचार झालेला आहे बुवा. मग एवढं म्हणून मग समाधान मानतो. म्हणून माझं हे दोन शब्द तुम्हाला सांगणार आहे.
हां दादा,
मी शेतकऱ्यांना आवाहन करतो की कमी खर्चाची आणि जास्त उत्पन्नाची शेती आपण शेती जिवंत करायची म्हणजे त्याच्यात सेंद्रिय कर्ब वाढवण्याचे प्रमाण शेतकऱ्यांना आवाहन करतो. आणि आपली शेती ही शाश्वत शेती म्हणून आपण राबवण्यात येते. खर्च कमी उत्पन्न जास्त या याच्यावर शेतकऱ्यांना मी भर देतो. रासायनिक प्रमाण खत कमी करून आपल्याला जैविक याच्याकडे वळायचे. प्रत्येक जीव प्रत्येक जीवावर जीवाचे जीवश्रम हे प्रत्येक जीव जीवावर अवलंबून असतो. त्याच्यामुळे आपण आंतरपीक घेतलं गेलं पाहिजे, पिकाची फेरफारट केली गेली पाहिजे आणि त्याच्यावरून तो आपण तर शेती जिवंत शेती कर कर्ब सेंद्रिय कर्ब जर जमिनीचा वाढला तुमची शेती नक्कीच तुम्हाला पाहिजे ते तोंडाच्या मुंह आणि दाम किंवा मुंह मागे आपण सांगतो पन्नास क्विंटल पिकालाच पाहिजे की पिकेलच. असं शेतकऱ्यांना मी ग्राही ग्राही देतो की त्यांनी आपला सेंद्रिय कर्बाचं जमिनीचे प्रमाण वाढवून पालापाचोळा न जाळता तो शेतीतच गाळला गेला पाहिजे आणि त्याचं शेत खत आपल्या शेतातच तयार होऊन आपली शेती पार म्हणजे पालटून म्हणजे पिकाची फेरफार केली गेली पाहिजे. पद्धती खत तयार केलेले आहे बायोडायनामिक डायनामिक पद्धत म्हणजे याच्यात बायोडायनामिक पद्धत वापरून शेणाचा लेप करून त्याच्यावर ते बायोडायनामिकचं हे टाकून खत आणि बायोडायनामिक खत तयार केलेलं आहे.
बघ, हे जर आता एक खत लाल जर खत जर टाकलेलं आहे, हे खत शेतात टाकल्यानंतर पुरेपूर म्हणजे त्याला तुम्हाला पाहिजे रासायनिक खताची सुद्धा गरज पडणार नाही. त्याची एवढी याची हे. आता हे गीर गाई आहेत माझ्याजवळ, चाळीस रुपये लिटरने गावात कुठल्याही बी त्याच्याकडनं भेसळ न युक्त गिर गाईचं दूध, गावरानी गाई आहेत माझ्याकडे, गावरानी गाईचं दूध हे पूर्णपणे त्याचा त्यांना मी चाळीस रुपये लिटरने देतो. म्हणजे माझा आज घरच्या घरी चाळीस लिटर दूध माझं संध्या सकाळ संध्याकाळ मिळून दोघं टाईम मिळून चाळीस लिटर दूध मी चाळीस रुपये भावाने देतो त्यांच्याकडे. माझा एक दुई हे बघा, एक गांडूळ खत युनिट, एक गांडूळ आहे त्याच्यामध्ये.
हम्म.
बंद करावं लागतं. पाणी चार दिवस बंद केल्यानंतर ते सुप्त अवस्थेमध्ये जातात, ते खाली जमिनीवर चालले जातात. मग ते खत आपण गोळा करून चाळणी करून आपण त्याला भरणार होतो. चाळणी करून हे खत असं तयार होतं, तयार करतात बारीक, त्याचा खत तयार करतात होतं बारीक तयार. हे खत आपल्याला कुठे बी म्हणजे तुम्ही शेत मुठखतने लावू शकतात, पेरणी करून लावू शकतात. त्याला पेरणी करायला सुद्धा त्या त्याला योग्य पद्धत आहे अशी गांडूळ खताला.